सुंदरसा विषय लिहिण्याचा प्रयत्न केला काका. अंगामधल्या तुझ्या त्या बोलू दे रे नसा नसा.
क्या बात है, क्या बात.
अंगामधल्या तुझ्या त्या बोलू दे रे नसा नसा.
वा वा.
घेऊन चाल भीम शाहू ज्योतिबाचा वसा.
क्या बात.
घेऊन चाल भीम शाहू ज्योतिबाचा वसा.
हा, क्या बात.
धमनीत रक्त वाहू दे रे माझ्या शिवबांचे, मनी विचार असू दे रे शांती सूर्याचे. नुसता भरू नको नोटाने रे तुझा खिसा, नुसता भरू नको नोटाने रे तुझा खिसा. घेऊन चाल भीम शाहू ज्योतिबाचा वसा.
क्या बात है, क्या बात.
घेऊन चाल भीम शाहू ज्योतिबाचा वसा.
सुंदर, सुंदर, सुंदर. तर जय भीम मंडळो, हे आता नवीन गीत येणार आहे आणि या निमित्त असं निमित्त आहे आज की आज विशेष बुद्ध पौर्णिमेचा, बुद्ध जयंतीचा कार्यक्रम आहे आणि या अनुषंगानं यानं नवीन गीत लिहिले, तयार केलेलं आहे. तर आपल्याला आवडेल तर पूर्ण गीत ऐकण्यासाठी आपण राजवीर फिल्म प्रोडक्शनला सबस्क्राईब करावं, शेअर करावं, जेणेकरून आपल्याला हे समोरचं गीत ऐकायला मिळेल. धन्यवाद मंडळी.
जय भीम.
जय भीम, जय भीम.